कोणतं माझं मी कुठे राहते आता सध्या मिस्टर काय करतात मिस्टर व्हिडिओमध्ये का नसतात आणि मला किती मुली आहेत त्यांची नावं काय आहेत ही सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मी आज देणार आहे तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आहे सगळ्यांना तशा सगळेजण मस्त रहा मजेत राहा म्हणजे सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे त्याचं नाव आहे वैष्णवी जाधव ब्याण्णव झिरो तीन तर भरपूर अशा कमेंट्स आलेल्या त्यामुळं म्हटलं की प्रत्येकाला कमेंट्स करून उत्तर देणं काय बरोबर नाही तर एक त्याच्यावरती ब्लॉगच बनवूया त्यामुळे मी तुमच्या क्वेशनचे आज आन्सर देणार आहे तर व्हिडिओ नक्की सगळ्यांनी कंटिन्यू बघा तर पहिला प्रश्न आहे बघा की तुमचं गाव कोणतं तर पाठीमागच्या व्हिडिओमध्येही मी सांगितलं होतं म्हणजे जे, जे कोणी नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांनी काय तो व्हिडिओ बघितला नसेल तर मी त्यांच्या सगळ्यांसाठीच हा व्हिडिओ बनवला आहे तर माझं गाव कोणतं तर माझं गाव आहे करगणी करगणी हे एक छोटंसंच गाव आहे त्या आटपाडी तालुक्यात आहे आणि आता सध्या मी राहते तर आता सध्या मी राहते बेंगलोरमध्ये बेंगलोरमध्ये का राहते मी काय जॉब करते का तर मी काय जॉब वगैरे करत नाही घरातलीच म्हणजे हाऊसवाईफच आहे मी जॉब जरी करायचं म्हटलं तर ते आता शक्य नाही कारण की जर छपुली जर पहिलेला जात असते तर मग ते शक्य होतं जॉबला जाणं पण आता काही ते शक्य नाही कारण की छपुली तीन वर्षांची आहे तिला मी आता बेबी सिटिंगमध्ये स्कूलला ह्या वर्षी घालणार आहे आणि तिचं ते स्कूलचा टाईम असेल ते सकाळी साडे नऊ ते एकपर्यंत त्या वेळात काय आपण कोणता जॉब करून येऊ शकत नाही त्यामुळे मी आता तर काही शक्य नाही आणि दुसरा प्रश्न म्हणजे छोकुलीचं का नाव काय आहे तर छोकुलीला मी घरातच छकुल्याचं टोपण नाव तिचं घरात तिला मी छकुली म्हणते आणि तिचं खरं नाव आहे वेदिका आणि स्वराला पण स्वराचं दुसरं नाव आहे स्कूलमध्ये वैष्णवी तिला मी घरात स्वरा म्हणते आणि मला किती मुली आहेत तर दोन्ही मुलीच आहेत मला आणि त्यांची नाव आहेत ती स्वराचं आहे वैष्णवी आणि छकुलीचं आहे ते वेदिका आणि आमचे हे व्हिडिओमध्ये जास्त का काम असतात तर ह्यांचं काम तुम्हाला मी सांगितलंच आहे चांदी मेल्टिंगचं ह्यांचं काम आहे चांदी मेल्टिंगचं ह्यांचं काम आहे आणि ते पण दुसऱ्याच्या दुकानात हिनी कामाला आहे आणि त्यांना म्हणजे टाईमच असतो सोमवार ते शनिवार तर प्रत्येकाला काम असतं पण रविवार सुद्धा यांना काम असतं रविवारचं ते साडे अकरा वाजता घरी येतात आणि तिथून पुढं मग एक चार पाच तासच घरी असतात आणि सहा वाजता आणि रात्री सहा वाजता आणि त्यांना भुटीले लिपाव जावं लागतं त्यामुळं मग ते जास्त व्हिडिओमध्ये नसतात आणि असं वाटते की म्हणजे एकटा माणूस म्हणल्यानंतर त्याच्यावर खूप साऱ्या जबाबदाऱ्या आहेत दोन मुले आहेत लहान आहेत म्हणल्यानंतर दवाखान्याचा हे खर्च श, श शिक्षणाचा खर्च त्यामुळे ते एक दिवस पण सुट्टी घेत नाहीत आणि जर रविवारचा एक दिवस जर चार पाच तास घरात असते तरी मग ते मलाच बरोबर वाटत नाही की कॅमेरा हातात धरायचा आणि व्हिडिओ काढायचा तेवढ्या वेळात तरी मला असं वाटतं की आम्हाला कसं एकमेकाला बोलायला टाईम भेटत नाही तर मग वाटतं की तेवढा वेळ तरी एकमेकांसोबत घालवावा त्यामुळे जास्त मी कॅमेरा हातात घेत नाही हेनी असले तर ह्यांना आवडतं का व्हिडिओमध्ये तर हिने जेवायला लागले हे तर मी व्हिडिओ काढायला लागले तर कधी कधी ह्यांना आवडत पण नाही त्यांना आवडत नाही जेवताना व्हिडिओ हे शूट करायचा तरी पण मी काय काय व्हिडिओमध्ये शूट केलेला आहे बघा आणि मग नंतर मग मलाच वाटायला लागले की नको आपण जेवढा वेळ आहे म्हणजे चार पाच तास असतात संडेला मग तेवढा वेळ तरी आपण एक साथ घालूया त्यामुळे मी ते जास्त व्हिडिओमध्ये नसतात आणि त्यांना सुट्टी पण नसते आणि त्यांनी कधी सुट्टी पण घेत नाही प्रश्न आहे बघा की हे तुम्ही राहता जा ते घर स्वतःच आहे का तर हे घर आहे ते स्वतःच नाही भाड्याच आहे आणि असं थोडीच होते की आपण ज्या ठिकाणी ज्या गावात कामाला जातो तिथं आपण प्रत्येक ठिकाणी घर तर घेत बसत नाही कारण की आपल्या गावाकडे घर असतंच आणि कामासाठी आम्ही आलेलं आहे त्यामुळं घर तर काही तर स्वतःच नाही अजून तर नाही जर असेल नशिबात पुढं भविष्यात तर होईल पण बेंगलोरमध्ये पण घर स्वतःच घ्यायचं आणि पाचवा प्रश्न आहे की तुमचं लग्न अरेंज आहे की लव्ह मॅरेज आहे तर आमचं लग्न हे लव्ह मॅरेज आहे मला वाटतं तुम्हाला सगळ्यांना तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे भेटली असतील तर व्हिडिओ नक्की सगळ्यांना लास्टपर्यंत बघा आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला भेटली का हेही मला कमेंट करून सांगा आणि अजून जर कोणता नवीन क्वेश्चन असेल तर तेही मला विचारा मी त्याचं पण नक्की तुम्हाला उत्तर देईन तर हा ब्लॉग माझा तुमचे क्वेश्चन आणि माझे आन्सर तर कसा वाटला नक्की मला सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा चला मग भेटते पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये बाय